महाविद्यालयातून घराकडे जाणाऱ्या अल्पवयीन मुलीस लॉंग रूट ड्राईव्ह नेत दुष्कर्म केल्याप्रकरणी 21 वर्षीय युवकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील संशयित आरोपी योगेश परशुराम कनकी वय वर्ष 21 यास जेलरोड पोलिसांनी अटक केली. त्याच्यावर बाललैंगिक अत्याचार संरक्षण कायदा अंतर्गत म्हणजेच पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडितेच्या नातेवाईकांनी फिर्याद दिली असून कनकी याने अल्पवयीन मुलीस फूस लावून व तिचा मोबाईल नंबर उपलब्ध करून घेतला. तिच्याशी वारंवार बोलत ओळख वाढवली. त्याचा गैरफायदा घेत त्याने 7 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास चल आपण लॉंग रूटवर जाऊ असे म्हणून मोटारसायकलवर बसून नेले. शहरातील एका रस्त्याला कडेला असलेल्या झुडपात घेऊन जात त्याने त्याच्यावर दुष्कर्म केले. त्या दिवशी ही घटना पीडित मुलीने घरात कुणाला सांगितली नाही. मात्र 24 एप्रिल रोजी वडिलांनी विचारणा केली असता पीडित तरुणीने रडून सारी हकीकत सांगितली. घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे हे करीत असून संबंधित आरोपी योगेश परशुराम कनकी याला पोलिसांनी अटक केली आहे.